आज रविवारचा दिवस होता आणि याच दिवशी राजीव आपल्या दुकानावर बसून आठवडाभराचा हिशोब पाहत असायचा कारण इतर दिवशी तो नोकरी करत असायचा आणि त्याच कारणामुळे विनोद राव कडक उन्हात जेवण घेऊन घामाने भिजलेल्या कपड्यांसह दुकानात पोहोचले पाहतात तर त्यांचा मुलगा तिथे नव्हता त्यामुळे त्यांनी आणलेल्या जेवणाचा डबा तिथेच काउंटरवर ठेवून ते पाठीमागे फिरले तेव्हा नौकर रामू त्यांना घामाने भिजलेल्या अवस्थेत पाहतो आणि म्हणतो साहेब थोडा वेळ थांबा साहेबांच्या खुर्चीवर बसा विनोदराव बसण्याच्या थंड हवेने विनोदरावांच्या शरीराचे तापमान हळूहळू कमी होत होते त्यामुळे बसल्या जागी त्यांचे डोळे बंद होऊ लागले जेव्हा रामूची नजर विनोदरावांच्या पायावर गेली तेव्हा त्यांची अशी अवस्था पाहून रामूच्या डोळ्यात पाणी आले कारण एवढ्या कडक उन्हामध्ये बिना चप्पलचे चालत आल्यामुळे त्यांच्या पायावर फोड आले होते एक बाप किती मजबूर होऊन जातो ना त्याच्या उतार वयात ज्याने आपल्या मुलांना जमिनीवर एक पाऊल सुद्धा ठेवू दिलेलं नसतं सतत आपल्या मुलांना खांद्यावर उचलून पूर्ण जग फिरवलेले असते पण पन म्हातारपणी अशाच बापाचा त्रास तोच मुलगा समजून घेत नाही तेवढ्यातच अचानकपणे हृदयाला लागतील असे शब्द कानावर पडले विनोदराव खडबडून जागे झाले त्यांचे डोळे उघडले तर समोर राजू ओरडून म्हणाला बाबा तुमची एवढी हिम्मत कशी झाली माझ्या एवढ्या किंमती खुर्चीवर बसण्याची थोडी अक्कल आहे की नाही की सर्वच विकून टाकलीत माहीत तरी आहे का केवढी महाग आहे ही खुर्ची तुम्ही तर पूर्ण आयुष्यात अशा खुर्चीवर बसला नसाल आपल्याच मुलाचे शब्द ऐकून विनोदरावांच्या डोळ्यात पाणी आले राजू ओरडत म्हणाला रामू कोणते तरी चांगले कापड घेऊन ये आणि ही खुर्ची चांगल्या प्रकारे साफ कर पूर्ण खुर्चीला घाम लागला आहे रामू पळतच आला आणि विनोदरावांना म्हणाला साहेब मी तुमची माफी मागतो प्लीज तुम्ही इथून उठा नाहीतर मालक मला नोकरीवरून काढून टाकतील विनोदराव हे सर्व बोलत असताना रामूच्या डोळ्यात पाणी आले त्याला असे वाटत होते की जसे काही त्याने आज खूप मोठे पाप केले आहे आणि असे वाटणे स्वाभाविकच होते कारण ज्या मालकाबरोबर त्याने लहानपणापासून काम केले होते ज्यांनी त्याच्यासाठी एवढे केले होते आज त्याच मालकाबरोबर असे वागावे लागले असा विचार त्याने कधीच केला नव्हता विनोदराव गुपचूप आपल्या मुलाच्या खुर्चीतून उठले विनोदरावांना त्यांच्या मुलाने हात पकडून एका बाजूला केलं आणि पटकन तो स्वतः खुर्चीवर बसला विनोदराव अपमानाचे घोट पीत म्हणाले बाळा सुनबाईने जेवण पाठवले आहे जेवून घे तेव्हा राजीव रागातच म्हणाला बाबा तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की तुम्ही माझ्या दुकानावर येत जाऊ नका तुमची कमनशी पावले माझ्या दुकानात पडली की तुम्हाला पाहून गिराईक परत जातो तुम्हाला काय वाटते मी रस्त्यावर यावे का विनोद राव म्हणाले बाळा मी एवढ्या वर्षापासून हे दुकान चालवत होतो आज दुकान घर तुझ्या नावावर काय केले तू तु, तुझ्या बापालाच कमन्याशी बोलून डोळे दाखवू लागला मी सुद्धा एक वेळी या दुकानाचा मालक होतो राजू पुन्हा अडखळत म्हणाला बाबा ती वेळ विसरून जा आज मी याचा मालक आहे आणि तुमची अवकात आज एवढी सुद्धा नाही की तुम्ही माझ्यासमोर उभे राहून मला कोणता सल्ला देऊ शकाल हा आवाज ऐकून आजूबाजूचे लोक तिथे जमा झाले होते आणि ते सर्वजण विनोदरावांचा तो निराश चेहरा पाहत होते कोणाकोणाच्या कौना डोळ्यात तर पाणीसुद्धा आले होते विनोदराव म्हणाले बाळा तू काय बोलत आहेस आजूबाजूचे सर्व लोक पाहत आहेत माझ्या इज्जतीची सुद्धा काळजी घे राजू बेशरम सारखा हसत म्हणाला हो बाबा तुमच्याकडे अजूनही इज्जत राहिली आहे असे म्हणत तो पुन्हा जोरजोरात हसू लागला आपल्या मुलाचे हे रूप पाहून विनोदरावांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले शेवटी ते आपल्या डोळ्यातील अश्रू लपवत लोकांपासून नजर चोरत तिथून निघाले घरी येऊन सरळ आपल्या रूममध्ये जाऊन अंथरुणावर पडले ज्या लोकांसमोर ते ताट मानेने जगले होते आज त्याच लोकांसमोर त्यांच्याच मुलाने त्यांची मान खाली झुकवली होती जेव्हा त्यांचा नातू बबलू आपल्या आजोबांच्या रूममध्ये पोहोचला तेव्हा विनोद आपल्या बायकोच्या फोटो फ्रेमसमोर उभे राहून अश्रू ढाळत होते आपल्या हृदयातील दुःख कमी करण्याचा प्रयत्न करत होते आपल्या आजोबांची अशी अवस्था पाहून बबलूच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं बबलूला समोर पाहून विनोदरावांनी आपल्या डोळ्यातील अश्रू पुसले आणि खोटे हसू चेहऱ्यावर आणत म्हणाले अरे बबलू ये त्यांच्या हस्यामागील दुःख चांगल्या प्रकारे जाणून होता त्याने बोलता बोलता आपल्या आजोबांना कितीतरी वेळा रडण्यामागचं कारण विचारले परंतु ते काहीच बोलले नाही संध्याकाळी मुलगा आणि सून दोघे घरी आल्यानंतर पुन्हा दोघांनीही विनोदरावांना टोमणे मारण्यात चालू केले बाबा कधीपर्यंत तुम्ही माझी बेजती करत राहणार आहात अरे उद्या तर तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये येऊन सुद्धा माझी बेजती कराल आत्ताच तुम्हाला सांगतोय खबरदार तुम्ही तिथे पाऊल ठेवाल तर माहीत आहे तुम्हाला मी किती मोठा ऑफिसर आहे आणि तुम्ही गावाकडचे गावढळ आपल्या मुलाचे बोलणे ऐकून विनोदरावांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले हे सर्व पाहिल्यानंतर बबलूला सहन झालं नाही म्हणून तो ओरडतच म्हणाला खबरदार आई बाबा जर आजोबांना आता तुम्ही काही बोललात तर लाज वाटायला हवी तुम्हाला आजोबांना बोलताना आजोबांनी तुमच्यासाठी काहीच नाही केलं का त्यांनी मेहनतीने कमावलेले सर्व पैसे तुमच्या शिक्षणासाठी खर्च केले जर तुम्हाला आजोबांची काळजी घ्यायची नसेल तर घेऊ नका पण मी त्यांची काळजी नक्की घेईन जर मला शिकताना सोबतच मजुरीचे काम सुद्धा करावे लागले तरी बेहत्तर आजी तर तुम्हा लोकांच्या हलगर्जीपणामुळे आजोबांची कायमची साथ सोडून निघून गेली आहे परंतु आता आजोबांना जर कोणी हात सुद्धा लावला तर माझ्यासारखा वाईट कोणी नाही एवढं बोलून बबलू आपल्या आजोबांना त्यांच्या रूममध्ये घेऊन गेला आणि त्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसू लागला तेव्हा विनोदराव आपल्या नातवाला मिठी मारत जोरजोरात रडू लागले बबलूला आपल्या आजोबांची ही अशी अवस्था पाहवत नव्हती पण त्याला काही समजत नव्हते की कसे काय करावे ज्याने आजोबांना असे दुःखद जीवन जगायला लागू नये दुसऱ्या दिवशी तो असाच आपल्या मित्रांबरोबर बसला होता तेवढ्यातच त्यांचा एक मित्र म्हणाला यार बबलू तुझी तर घरी खूपच मजा आहे घरात तर तुला काहीच काम करावे लागत नाही तुमच्या घरी नोकर सुद्धा आहेत तरीसुद्धा तुझी बाईक नेहमीच खराब असते असे का आणि हां मला हे समजत नाही तुझी आई तुमच्या घरात त्या म्हाताऱ्या नोकऱ्याला का ठेवत आहे काय तो तुमच्या गावावरून आला आहे का की कोणी नातेवाईक आहे जो कोणी आहे पण चांगला आहे तुमचे सर्व काम तर होते आणि माझी एक आई आहे जी माझ्या आजोबांना घाबरून गावीच ठेवते कदाचित ते इथे असते तर त्यांनी माझी छोटी मोठी कामे तर केली असती आता माझी आई छोट्या छोट्या कामांसाठी मलाच पळवत असते बबलूचा मित्र सौरभ हे म्हणाला तेव्हाच बबलूचा दुसरा मित्र रवी म्हणाला अरे यार सौरभ तुझ्या आईने तर घाबरून तुझ्या आजी आजोबांना गावी ठेवले आहे पण माहीत नाही एक रात्री अंधारामध्ये माझी आजी आजोबा कुठे निघून गेले नंतर समजले की ते कोणत्या तरी वृद्धाश्रमात राहत आहेत बघ एक दिवस जर माझे आई बाबा माझे काही ऐकत नसतील तर मी त्यांना सुद्धा वृद्धाश्रमात पाठवून देईन फक्त बबलूचे नशीब तेवढे चांगले आहे आजी आजोबा कोणीच नाहीत बरोबर ना सौरव असे म्हणून रवी हसू लागला पण त्या दोघांचेही बोलणे ऐकून बबलू शांतच राहिला तो बोलणार तरी काय होता कारण त्यांच्या घरात जे वृद्ध वयोवृद्ध राहत होते त्यांना ते लोक नोकर समजत होते पण खरं तर ते त्याचे आजोबा होते खरं म्हंटलं आहे मोठ्यांनी मुलं ते शिकतात जे पाहतात ऐकतात मनुष्य आपल्या कर्मानेच मोठा होतो आणि येणारे भविष्य उज्ज्वल घडवतो हो अहंकार आणि लालची वृत्तीने मनुष्य मोठा होत नाही माहीत नाही बबलूच्या आईबाबांचे बाबांचे कर्म त्यांना कुठे घेऊन जातील आपल्या मित्राचे बोलणे ऐकून नाराज बबलू शांतपणे घरी निघून आला अरे काय आहे हे आई आज पुन्हा माझी मोटरसायकल खराबच आहे मी तुला सांगितलं होतं ना की कडून करूं साफ करून घे परंतु माझे तू काहीच ऐकत नाहीस उगाच एवढ्या लोकांना घरामध्ये ठेवलं आहेस कोणीच काही काम करत नाही बबलू आपल्या आईला कविताला म्हणतो तेव्हा कविता म्हणते बाळा आज तू स्वत साफ कर उद्यापासून बघ तुझी बाईक एकदम चकाचक असेल बबलू तर तिथून निघून केला परंतु कविता मनात विचार करते म्हातारा तर दिवसभर फक्त खातच असतो काम काहीच करत नाही आज त्याची बरोबर खबर घेते बाबा ओ बाबा कुठे गेलात तेवढ्यात कविता समोर विनोदराव येऊन उभे राहतात आणि म्हणतात काय झाले सुनबाई मला आवाज देत होतीस कविता पटकन त्यांच्या हातातून वर्तमानपत्र खेचून घेते आणि म्हणते पूर्ण दिवस या वर्तमानपत्रात तोंड बसलेले असता मी कालच तुम्हाला सांगितले होते ना की ही बाईक सकाळी सकाळी साफ करत जा पण तुम्ही तर कानात तेल टाकून बसलेले असता आता माझ्या तोंडाकडे काय पाहताय जा सर्व बुटांना पॉलिश करून सर्व बूट आणि चपला व्यवस्थित जागच्या जागी ठेवा मग बागेतील झाडांना पाणी घाला आता रामू सर्व काम करणार तर मग तुम्ही काय किचन मधली कामे करणार का तुमचा काढीचाही उपयोग नाही एवढं बोलून कविता तिथून निघून गेली बिचारे विनोदराव मान खाली घालून अपमानाचे घोट घेऊन करू लागले जेव्हापासून त्यांच्या बायकोचा विमलाचा मृत्यू झाला होता त्यानंतर त्यांचे आयुष्य जणू काही नरक बनले होते, होते। ते आपल्याच घरात नोकराप्रमाणे राहत होते बोलायला तर मुलगा खूप पैसेवाला होता पण तो त्यांच्याच कामात नेहमी व्यस्त असायचा आपल्या बापाचे दुःख सुद्धा तो पाहू शकत नव्हता एक दिवस विनोद राव आपल्या मुलाला म्हणाले बाळा राजू ऑफिसला जात आहेस का मला तुझ्याबरोबर काहीतरी बोलायचं होतं तू ऑफिसवरून आल्यानंतर एवढा दमलेला असतोस की एक गोष्ट सुद्धा नीट ऐकून घेत नाहीस जर आता तुझ्याकडे थोडा वेळ असेल तर माझी एक गोष्ट ऐकून जा खूप गरजेची आहे तेव्हा राजू रागातच म्हणाला काय आहे बाबा तुम्हाला तर माहीतच आहे की मी या वेळेला ऑफिसला जातो तरीसुद्धा तुम्ही हीच गोष्ट का करत आहात मला आईची सुद्धा हीच गोष्ट अजिबात आवडत नव्हती जेव्हा ती विचारायची झोपला आहेस का जात आहेस का अरे दिसत असताना खात आहेस का जात आहेस का असे विचारायची काय गरज आहे आणि माझ्याकडे अजिबात वेळ नाही आहे आणि मी तुमच्या फालतू गोष्टी विनाकारण का ऐकून घेऊ तेव्हा विनोदराव म्हणाले बाळा तुझी आई होती तेव्हा माझ्या छोट्या मोठ्या ज्या काही अडचणी असायच्या त्या ती तुझ्यापर्यंत पोहोचवत होती ती काय निघून गेली आणि मी आता कोणाबरोबरही काही बोलू शकत नाही आणि त्यामुळे माझी गोष्ट तुझ्यापर्यंत पोहोचतच नाही बाळा माझा चष्मा तुटला आहे जर तू तो बनवून आणलास तर खूप उपकार होतील आणि एक गोष्ट बोलू बाळा एक वेळ येते जेव्हा असे वय येते तेव्हा आपल्याला कोणीही विचारत नाही की तुम्ही काय करत आहात कुठे जात आहात तेव्हा राजू रागातच म्हणाला बाबा बस करा उगाच दिलीप कुमार बनण्याची गरज नाही आणि तुम्ही विसरून गेलात का मी तुमच्यासारख्या छोट्याशा दुकानात काम करत नाही मी तर एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये एका मोठ्या पोस्टवर आहे तुमचा चष्मा घेऊन तो दुरुस्त करायला गेलो तर ते चांगले दिसेल का तिथे मी मोठी मोठी कामे करण्यासाठी फाईलवर सही करत असतो आणि आता तुमचा चष्मा बनवण्यासाठी बाजारामध्ये फिरू का कोणत्या तरी सांगून करून घ्या माझ्याकडे वेळ नाही आहे एवढं बोलून राजीवने आपल्या गाडीची चावी उचलली आणि बाहेर निघून गेला तेवढ्यात कविता आली आणि म्हणाली बाबा मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे जेव्हा ते बाहेर जात असतात तेव्हा त्यांना विनाकारण टोकू नका काय तुम्हाला ही गोष्ट आईने शिकवली नाही का बरोबर कशा शिकवणार त्या तुम्ही तर तुमच्या जगामध्ये मस्त राहत होतात आणि आईंना तर त्यांच्या माहेरी जायला वेळ मिळत होता बाकी त्यांना वेळच कुठे होता स्वतः तर वर निघून गेल्या परंतु तुम्हाला मात्र माझ्या डोक्यावर सोडून गेल्या आता मुलाने काही ऐकवले ते मला सांगू नका विनोदराव म्हणाले सुनबाई रामूला जरा वेळ मिळाला तर त्याला सांगून माझा चष्मा बनवून आणायला सांग मला वर्तमानपत्र वाचायला त्रास होतो कविता पटकन म्हणाली घरातील कोणतेच काम तर तुमच्याकडून होत नाही विनाकारण त्या वर्तमानपत्रामध्ये पैसे खर्च होतात आणि रामूला वेळ नाही त्याला बाजारात पाठवले हो तर त्याची कामे तुम्ही करणार आहात का तीन दिवसापासून तुम्हाला सांगत आहे की बबलूची मोटरसायकल खराब होत आहे रोज सकाळी तिच्यावर कपडा मारा तो खराब झालेला मोटरसायकल कॉलेजला घेऊन गे गेला तर लोक काय म्हणतील एवढ्या मोठ्या बापाचा मुलगा आहे परंतु घाणेरडी गाडी घेऊन येतो विनोदराव म्हणाले सुनबाई मनुष्य मन आणि त्याच्या कर्माने मोठा होतो कोणत्याही अहंकाराने नाही बबलूच्या बाबाने मेहनतीने ते स्थान मिळवले आहे म्हणून बबलूवर सुद्धा चांगले संस्कार व्हायला हवेत प्रत्येक माणसाला आपल्या कर्मानुसार आणि मेहनतीनुसार फळ मिळत असते ती गोष्ट वेगळी आहे की आपल्या प्रगतीमध्ये आपल्या आईबाबांचा सुद्धा हातभार असतो आणि मुलं हीच गोष्ट नीट लक्षात ठेवतात एवढं बोलून विनोदराव कपडा घेऊन आपल्या नातवाची मोटरसायकल साफ करण्यासाठी जातात आणि कविता वाकडे तोंड करून तिथून निघून जाते बबलू आपल्या आजोबांची अशी अवस्था पाहून फक्त अश्रू ढाळत असायचा त्याने गुपचूप आपल्या आजोबांचा चष्मा उचलला आणि आपल्या मित्रांकडून काही पैसे घेऊन आपल्या आजोबांचा चष्मा दुरुस्त करण्यासाठी तो निघून गेला इकडे जसे राजू आपल्या कारजवळ गेला तेव्हा कार पंक्चर होती तेव्हा राजीव रागातच म्हणाला बाबांनी मला टोकून चांगले केले नाही एकतर अगोदरच मी उशिरा निघत आहे अकरा वाजता ऑफिसमध्ये एक मिटिंग आहे आणि इकडे कार पंक्चर राजीवला जेव्हा काही सुचले नाही तेव्हा तो आपल्या सोसायटीच्या गेटवर येऊन उभा राहिला आणि ओला उबरची वाट पाहू लागला परंतु ऑफिस टाईममध्ये त्याला काहीच मिळत नव्हते तेव्हा समोरून एक रिक्षावाला येताना त्याला दिसला राजीवने त्याला थांबण्यासाठी इशारा केला तेव्हा त्याच्या मनात विचार आला एवढ्या मोठ्या कंपनीचा जनरल मॅनेजर मी आणि रिक्षामधून ऑफिसला जाणार पण त्याच वेळेला दुसरा विचार त्याच्या मनात आला आता तर मीटिंगमध्ये डायरेक्टरसुद्धा येणार आहेत त्यामुळे उशिरा पोहोचून स्वतःचे इम्प्रेशन खराब होण्याची सुद्धा भीती आहे जसे रिक्षावाला थांबला तेव्हा राजीव कंपनीचे नाव सांगून पटकन रिक्षामध्ये बसला आणि म्हणाला गाडी वेगात चालव आणि कुठेही थांबू नकोस परंतु रिक्षावाला नेहमीप्रमाणेच रिक्षा चालवत होता आणि थोडा पुढे गेल्यानंतर एका जागी थांबला राजीव म्हणाला अरे काय झाले का थांबलास मी सांगितलं ना कुठेही थांबू नकोस गाडी चालवतच राहा रिक्षावाला म्हणाला एक मिनिट साहेब गेटवर जो सज्जन माणूस उभा आहे त्यांना थोड्याच अंतरावर सोडायचा आहे राजीव म्हणाला नाही नाही तू असे नाही करू शकत मला मीटिंगसाठी उशीर होत आहे रिक्षामध्ये माझ्या व्यतिरिक्त इतर कोणीही बसू शकत नाही माझे कपडे खराब होतील एकतर मला उशीर होत आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे पूर्ण रिक्षाचे भाड्याचे पैसे मी देणार आहे असे असूनसुद्धा तू कोणाला माझ्याबरोबर का शेअर करत आहेस तू चल रिक्षावाला म्हणाला साहेब मला त्यांना फक्त लायब्ररीपर्यंत सोडायचं आहे ते ठिकाणसुद्धा तुमच्या ऑफिसच्या बाजूलाच येतं तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही दुसरी रिक्षा पकडू शकता त्यासाठी तुम्हाला पूर्णपणे स्वातंत्र्य आहे आणि मी तुमच्याकडून इथंपर्यंत येण्याचे पैसे सुद्धा घेणार नाही तुम्हाला अडचण झाली असेल तर माफ करा राजू त्या रिक्षावाल्याचे बोलणे ऐकून शांत झाला इकडे तिकडे पाहू लागला की कोणती रिकामी रिक्षा येताना दिसत आहे का किंवा टॅक्सी परंतु त्याला कोणतीही रिक्षा अथवा टॅक्सी रिकामी आलेली दिसत नव्हती म्हणून तो म्हणाला ठीक आहे ठीक आहे काही करा हवे तसे एक करा तसेही मी छोट्या लोकांच्या तोंडाला लागत नाही तो रिक्षावाला रस्त्याच्या बाजूला उभ्या असणाऱ्या त्या सज्जन माणसाला आदरपूर्वक रिक्षा जवळ घेऊन येतो तेव्हा मागच्या सीटवर राजू पाय फैलावून बसतो त्याची कृती पाहून रिक्षावाला समजून गेला की त्याला या सज्जन माणसाला आपल्या जवळ बसवायचं नाही म्हणून त्या रिक्षावाल्याने त्या माणसाला आपल्याच बाजूला बसवले आणि पुढे जाऊ लागला त्या वयोवृद्ध माणसाला पाहून राजीवने तोंड बारीक केले होते तो रागातच विचार करत होता की यांच्यामुळे मला जाण्यासाठी उशीर होत आहे यांच्यामुळे आता मला पोहोचायला उशीर व्हायला नको हा विचार करत असताना लगेचच लायब्ररी आली तेव्हा रिक्षावाल्याने त्या ते माणसाला तिथे उतरवले आणि पुढे जाऊ लागला तेव्हा राजीव रिक्षावाल्याला म्हणाला तू काय फुकट त्यांना तिथून येथे पोहोचवतोस का कोण होते ते सज्जन त्यांच्याकडून तू पैसे सुद्धा घेतले नाहीस तू असाच वागत राहिलास तर तू मोठा माणूस होऊ शकशील का रिक्षावाला म्हणाला साहेब माणूस आपले कर्म आणि व्यवहाराने मोठा बनतो त्यांच्या ठिकाणी जर दुसरा कोणी माणूस असता आणि जर त्याच्याकडे पैसे नसते तर मी त्याला सुद्धा त्याच्या निश्चित स्थानापर्यंत पोहोचवले असते हा राहिली गोष्ट त्यांची तर ते या इथल्या कॉलनीमधील रिटायर्ड प्रिन्सिपल डॉक्टर मुजुबदार होते सरांचे माझ्यावर खूप मोठे उपकार आहेत मी शिक्षणामध्ये खूपच कमजोर होतो आणि माझ्या घराची आर्थिक परिस्थितीही काही चांगली नव्हती तेव्हा मी त्यांच्या ट्यूशनची फीसुद्धा देण्यासाठी असमर्थ होतो तेव्हा दोन वर्ष त्यांनी मला कोणतीही फी न घेता शिकवले त्यामुळे मी बी कॉममध्ये ब्याऐंशी टक्के मार्क्स मिळवून पास झालो आता सरांच्या प्रेरणेने मी बँकेच्या परीक्षेचीही तयारी करत आहे राजू म्हणाला वा व्हेरी गुड रिक्षा ड्रायव्हर बँकेच्या परीक्षेची तयारी करत होता आता राजू त्या रिक्षा ड्रायव्हरची प्रशंसा करत होता की त्याची मस्करी करत होता हे तर त्याच्याच मनाला माहीत नाही राजू आपली कॉलर उंच करत म्हणाला तुझे नाव काय तुला जर कोणत्या कामाची गरज असेल तर माझ्या ऑफिसमध्ये ये छोटे मोठे काम तर मी सुद्धा देऊ शकतो रिक्षा ड्रायव्हर हसू लागला आणि म्हणाला नाही साहेब मी माझ्या मेहनतीने काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करत आहे माझे नाव आदित्य आहे आणि तुम्ही ज्या सज्जन व्यक्तीविषयी विचारत आहात ना ते तीन वर्षांपूर्वीच रिटायर झाले आहेत मागच्या वर्षी त्यांच्या बायकोचे सुद्धा निधन झाले आहे त्यांचा सून आणि मुलगा आहे परंतु ते दोघेही त्यांना इज्जत देत नाहीत आता जो माणूस पूर्ण आयुष्य जातीने मेहनतीने मिळवलेली कष्टाची भाकरी खात होता पण आता मुलगा आणि सून त्यांना टोमने मारत दिलेली भाकरी कशी त्यांच्या पचनी पडेल सर्व असून सुद्धा सुद्धा माणूस एकटा होऊन जातो हीच अवस्था त्यांची झाली आहे म्हणून रोज सकाळी ते दहा वाजता लायब्ररीमध्ये जातात मी शहरात कोणत्याही कानाकोपऱ्यात असलो तरीही सकाळी दहा वाजता मी सरांना लायब्ररीमध्ये सोडून येतो आणि पुन्हा दुपारी दोन वाजता मी त्यांना परत त्यांच्या घरी पोहोचवतो मला सांगतात ते तर नेहमी की मी स्वतः निघून जाईन परंतु माझे मन मानत नाही कधी कधी तर ते माझ्यासोबत येण्यासाठी नकार देतात परंतु मी त्यांना विनंती करतो की ही माझी गुरु दक्षिणा आहे आणि माझे हे शब्द ऐकून सरांच्या डोळ्यात पाणी येतं साहेब माहीत नाही मुलं आईबाबांची आणि गुरूंची किंमत कशी समजून घेत नाहीत माझे तर असे म्हणणे आहे की आई बाबा आणि गुरूंचे ऋण आपण कधीही फेडू शकत नाही आणि त्यांनी केलेल्या उपकारांची जाणीव आपल्याला होऊन आपल्या त्यांच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा मात्र वेळ निघून गेलेली असते जेव्हा आपली मुलं आपल्याबरोबर चांगला व्यवहार करत नाहीत तेव्हा आपल्याला समजते की आपण नेमकी कुठे चूक केली आहे राजू त्या रिक्षा ड्रायव्हरचे बोलणे ऐकून आता झाला होता आता त्याच्याकडे शब्दांची कमी होऊ लागली होती रिक्षा ड्रायव्हरचे शब्द आता त्याच्यावर प्रहार करत होते सकाळचा प्रसंग आता त्याच्या डोळ्यासमोर येऊ लागला त्यामुळे तो त्याचे बोलणे शांतपणे ऐकत होता अचानक त्या रिक्षा ड्रायव्हरने आदित्यला विचारले साहेब तुम्ही शिक्षण कुठून घेतले आहात तुमचे कपडे आणि सूटबूट पाहून तर असे वाटते आहे तुम्ही कोणत्या तरी चांगल्या कॉलेजमधून शिक्षण घेतले असेल राजू काही क्षण शांत राहिला आणि म्हणाला मी सुद्धा याच कॉलेजमधून शिक्षण घेतले आहे मग रिक्षा ड्रायव्हर पटकन म्हणाला तरीसुद्धा तुम्ही मुजुमदार सरांना कसे ओळखले नाही त्यांना तर या शहरातील जास्तीत जास्त विद्यार्थी ती ओळखत असतील राजीवला आता स्वतःचीच लाज वाटू लागली कारण एक रिक्षावाला आपल्या गुरूंना गुरुदक्षिणा देत आहे आणि मी स्वतः मात्र एवढ्या मोठ्या पोस्टवर असून अजून सुद्धा नाही आपल्या जन्मदात्या बापाला किंवा नाही आपल्या गुरूंना इज्जत देऊ शकत माणूस एवढा मोठा होऊ शकतो की तो आपल्या बापाला आणि गुरूंना सुद्धा स्वतःपेक्षा छोटे समजतो राजू आपल्या ऑफिस समोर पोहोचला तेव्हा रिक्षा थांबली आणि राजूने त्या रिक्षावाल्याला शंभर रुपये दिले तेव्हा त्याने वीस रुपये परत दिले तेव्हा राजू म्हणाला नाही नाही सुट्टे तुझ्याकडेच राहू दे आदित्य हसतच म्हणाला साहेब मी मेहनतीनेच कमावतो मी चांगले कर्म करून मी चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न करतोय मी या पैशाने एक दिवस मोठा माणूस तर नक्की होईल पण माझ्यामध्ये अहंकार सुद्धा येईल आणि या अहंकारामुळेच मी मोठ्यांचा सन्मान नाही करू शकत मी त्यांना माझ्यापासून दूर ढकलेन आणि हीच गोष्ट मी कोणत्याही किमतीत करू इच्छित नाही चला तुमचा दिवस शुभ असो राजीव पटापट आपल्या ऑफिसमध्ये गेला मीटिंग तर चालू झाली होती परंतु राजीवचे मन कुठे दुसरीकडेच होते त्याला त्या रिक्षावाल्या आदित्यचे बोलणे आठवत होते तो आदित्यच्या बोलण्याचा विचार करून स्वतःच्या मनाशीच विचार करत होता की मी एवढ्या मोठ्या पोस्टवर तर पोहोचलो आहे परंतु मी माझ्या आई बाबांसाठी माझ्या गुरुजनांसाठी काही केले का असे करून माझे जीवन सफल होईल का त्या दिवशी राजूने आपल्या ऑफिसमधील कामे पटापट आवरली आणि तो अगोदरच घरी पोहोचला त्याला लवकर आलेलं पाहून आश्चर्यचकित होऊन कविता म्हणाली काय झालं आहे आज तुम्ही लवकर घरी आलात राजू म्हणाला बाबा कुठे आहेत कविता काही बोलणार त्या अगोदर राजू आपल्या बाबांना इकडे तिकडे शोधू लागला जेव्हा तो आपल्या बाबांना शोधता शोधता घराच्या मागे गेला तर त्याला समोरच आपले बाबा सर्वांचे शूज साफ करून पॉलिश करताना दिसले तेव्हा त्याच्या डोळ्यातून झरझर अश्रू वाहू लागले राजीवने पटकन त्यांचा हात पकडला आणि म्हणाला तुम्ही हे सर्व काय करत आहात आणि का दुनियाभराचे पैसे मी कमवत आहे घरात एवढे चौकर तरी सुद्धा तुम्ही हे काम का करत आहात कविता ए कविता पूर्ण दिवस घरामध्ये बसून तू काय करत असतेस तू या चपला आणि शूज माझ्या बाबांकडून साफ करून पॉलिश करून घेतेस तुझ्या बाबांकडून आणि भावाकडून असे काम करून घेतले असतेस तर तुला चांगले वाटले असते का जे तू माझ्या बाबांकडून हे काम करून घेतेस तू विसरू नकोस आज मी ज्या पोस्टवर आहे तिथे पोहोचण्यासाठी माझ्यासोबत त्यांची सुद्धा मेहनत आहे राजूचे हे बोलणे ऐकून विनोदराव आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहिले होते की अचानकपणे माझ्या मुलामध्ये एवढा बदल कसा काय झाला राजू हात जोडून आपल्या बाबांना म्हणाला बाबा मला माफ करा एक गरीब माणूस थोडेसे पैसे कमावून आपल्या आईबाबांची सेवा करतो आणि एक चांगला मुलगा म्हणून नाव कमावतो आणि मी एक असा अभागी आहे जो फक्त पैशांच्या मागे धावत आहे आजपर्यंत मला असे वाटत होते की पैसा म्हणजे सर्व काही आहे आणि पैसाच मोठा आहे त्यातूनच माझा अहंकार वाढत गेला मला माफ करा बाबा असे म्हणत राजीवने आपले बाबांना घट्ट मिठी मारली कविताने हे सर्व पाहिलं तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसला तिला नव्हते की आज असे नक्की काय झाले की राजीव पूर्णपणे बदलून गेला एवढ्यात बबलू तेथे पोहोचला आणि म्हणाला हा घ्या आजोबा तुमचा चष्मा आता तुम्हाला वर्तमानपत्र वाचायला किंवा चालायला फिरायला कोणतीच अडचण येणार नाही आपल्या आजोबांविषयीचे बबलूचे प्रेम पाहून राजूचा कंठ दाटून आला त्याने आपल्या मुलाला सुद्धा जवळ घेऊन मिठी मारली आणि मग राजीवने आपल्या बाबांची माफी मागत डोके त्यांच्या पायावर ठेवले तेव्हा विनोदरावाने त्याला उठवले आणि म्हणाले बाळ जेव्हा जाग येते तेव्हा सकाळ असते माणसाचे स्वच्छ मन असले आणि कर्म चांगले असतील तर तो मोठा होतो अहंकाराने नाही तुझ्या आतमध्ये अहंकार आला होता जो आज निघून गेला आहे फक्त चांगले कर्म करत राहा आणि मनापासून प्रत्येकाला जवळ कर या जगामध्ये कोणीही छोटा मोठा नाही प्रत्येक आपल्या कर्माने लहान किंवा मोठा बनतो त्या दिवसापासून राजू ऑफिसवरून आल्यावर आपल्या बाबांबरोबर बसून चहा पितो आणि दैनंदिन कामाविषयी त्यांच्याबरोबर चर्चा करतो आणि ऑफिसला जाताना कविताला न विसरता सांगतो लक्षात ठेव कविता आज आपण मोठ्यांची जेवढी सेवा करू जेवढा त्यांना सन्मान देऊ आपली मुले आपल्याला तेवढाच सन्मान देतील आणि तेवढीच आपली सेवा करतील कारण ही सुद्धा एक संपत्ती आहे आणि ती आपल्याला जमा करावी लागेल त्याचा इंटरेस्ट आपल्याला वेळ आल्यावर मिळतो मी तर माझी चूक सुधारण्याचा विचार केला आहे तुझे तू तु पाहून घे कविताला सुद्धा आपल्या चुकीची जाणीव होते तीसुद्धा आपले सासरे विनोदरावांच्या समोर हात जोडून आपल्याकडून झालेल्या चुकीची माफी मागते तेव्हा विनोदराव म्हणतात सुनबाई यामध्ये तुझी काही चूक नाही तुझ्या समोर माझाच मुलगा मला अपमानित करत होता म्हणून तू सुद्धा मला हलक्यात घेत होतीस माझा मुलगा सुधरला आहे आता माझा सन्मान करत आहे त्यामुळे घरातील इतर लोक सुद्धा माझा सन्मानच करतील फक्त मी देवाकडे एवढीच प्रार्थना करतो की मी जे दिवस पाहिले ते दिवस माझ्या मुलाला आणि सुनेला न दाखवता कारण मुलं तेच शिकतात जे बघतात आणि ऐकतात तुम्हाला मी माफ केला आहे आणि देव तुम्हाला तुमच्या कर्माची दखल घेऊन नक्कीच चांगले फळ देईल एवढं बोलून विनोदराव आपला चष्मा घेऊन वर्तमानपत्र वाचू लागले बबलूच्या डोळ्यात आता सुद्धा अश्रू होते पण आता त्याच्या डोळ्यात आनंद अश्रू होते कारण त्याला नेहमीच असे वाटत होते की आपल्या आई बाबांनी आपल्या आजोबांना चांगली वागणूक द्यावी आणि त्यांचे हे मागणे देवाने आज ऐकले होते एक चांगला विचार माणसामध्ये किती बदल घडवून आणू शकतो म्हणूनच चांगल्या माणसांच्या संगतीत राहिल्यानंतर त्याचे विचार आणि त्याची कृती जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्याकडून होणाऱ्या चुकीची जाणीव आपल्याला होत असते आणि जेव्हा माणसाला जाणीव होते तेव्हा तो स्वतःमध्ये बदल करण्याचा प्रयत्न नक्कीच करतो राजीवचा सुद्धा अहंकार वाढला होता त्यामुळे तो स्वतःच्या बापाकडे लक्ष देत नव्हता एवढेच काय त्यांचा तो अपमान करतानाही कोणताही विचार करत नव्हता पण आता त्याच्या वागणुकीमध्ये खूप बदल झाला होता तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह